महायुतीत जर कोणी त्रास देत असेल तर त्याचे कान टोचण्याची भूमिका वरिष्ठांनी घ्यावी, मंत्री शंभूराजे देसाई. आटपाडी येथे एम I D सीला तांत्रिक मंजुरी, मंत्री उदय सामंत. महायुतीत जर कोणी चुटपुट त्रास देत असेल तर त्याचे कान टोचण्याची भूमिका त्यांच्या वरिष्ठांनी घ्यावी, अन्यथा अरेला कार्य करण्याची भूमिका शिवसैनिकांना जमते, अशा शब्दात उत्पादन शुल्क मंत्री शंभूराजे देसाई यांनी महायुतीतल्या सहकारी भाजप आणि राष्ट्रवादी ajitpawar गटाच्या नेत्यांना जाहीर तंबी दिली. तर उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आटपाडी तालुक्यातील एम I D सीला आताच तांत्रिक मंजुरी दिली आहे असं जाहीर केलंय. आमदार अनिल बाबर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आयोजित शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आलेला होता. त्यावेळी उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, उद्योगमंत्री उदय सामंत, पालकमंत्री तथा कामगार मंत्री सुरेश खाडे, जिल्हा बँकेचे संचालक तानाजी पाटील, माजी नगरसेवक अमोल बाबर, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुहास बाबर, महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील आदी प्रमुख उपस्थित होते. आमदार अनिल बाबर यांच्या राजकीय कारकिर्दीचा गौरव करतानाच मंत्र्यांनी महायुतीतल्या सहकारी विरोधकांचे कान चांगलेच कान टोचले. मंत्री नामदार देसाई म्हणाले, आमदार बाबर यांनी मला मंत्रिपद नाही दिले तरी चालेल, मात्र माझ्या भागासाठी महत्त्वाचा असणारा टेंभू योजनेच्या सहाव्या टप्प्याची मंजुरी आणि त्याला निधीची तरतूद झाली पाहिजे. अगदी उठावाच्या वेळी देखील सांगितले होते, परंतु अत्यंत शिस्तप्रिय आणि विकासासाठी कटिबद्ध असं त्यांचं नेतृत्व आहे. त्यामुळेच मतदारसंघातील तीन तीन पिढ्या आमदार बाबर यांचे नेतृत्व मान मानून काम करीत आहेत. आमदार अनिल बाबर यांना त्रास देण्याची भूमिका कोणी घेत असेल तर त्यांचे कान टोचण्याची भूमिका त्यांच्या पक्षांच्या नेत्यांनी घ्यावी, अन्यथा आरेला कार्य करण्याची भूमिका शिवसैनिकांना माहिती आहे. हा विषय आम्ही महायुतीच्या आगामी समन्वय समितीच्या बैठकीत घेणार असल्याचा इशाराही नामदार देसाई यांनी दिला. मंत्री नामदार सामंत म्हणाले, एखादे काम मिशन म्हणून हाती घेतले तर त्याचा पाठपुरावा करून पूर्णत्वास जाईपर्यंत कसे योगदान द्यायचे असे असे उत्तम उदाहरण म्हणून आमदार बाबर यांच्याकडे पाहावे लागेल. सध्या राज्यात सतर्व सर्वत्रच व्हॉट्सॲप, फेसबुक नेत्यांची संख्या वाढली आहे. त्यांचा त्रास सर्वांनाच होत आहे. आमदार बाबर यांनी लोकसभेसाठी महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार करून पंतप्रधान मोदींना ताकद देण्याचा निर्णय जाहीर केला आहे. हा महायुतीतील सर्वच आमदारांसाठी आदर्श आहे. अशावेळी कोणी स्थानिक लोक त्यांना त्रास देत असतील तर बंदोबस्त करावा, अशी मागणी त्यांनी पालकमंत्री सुरेश खाडे यांच्याकडे केली. मंत्री नामदार केसरकर म्हणाले, ज्यांच्या वाढदिवसासाठी चार मंत्री उपस्थित राहतात त्यांचे राज्य सरकारातील महत्त्व लक्षात घ्या. आमदार बाबर यांचे जीवन लोकांसाठी समर्पित आहे. मतदारसंघात टेंभू योजनेचे पाणी त्यांनी आणले आहे. आता प्रत्येकाच्या शिवारात पाणी पोचण्यास पोचवण्यासाठी पुढचे आमदार तेच असले पाहिजेत, असे ते यावेळी म्हणाले. यावेळी शेतकरी कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने मेळाव्याला उपस्थित होते.
मी आज या मतदारसंघातल्या लोकांना सांगेन, गुवाहाटीमध्ये आम्ही गेलो आणि जेव्हा माननीय शिंदे साहेबांच्या बरोबर चर्चा झाली, भाऊंचं पहिलं वाक्य होतं, मला बाकी कुठल्याही गोष्टी तुमच्याकडनं नको आहेत. मी मागा अडीच वर्ष सुद्धा टेंभूच्या सहाव्या टप्प्यासाठी झगडत आलो आणि आता सुद्धा माझा प्रयत्न हाच आहे, आपलं सरकार आल्यानंतर मला टेंभूच्या सहाव्या टप्प्याला मान्यता या ठिकाणी मिळाली पाहिजे, त्याला निधीची तरतूद झाली पाहिजे, या मुद्द्यावर मी तुमच्या बरोबर आहे. हो, बरोबर आहे का नाही? मी सांगतो, ह्याच्यापेक्षा वेगळं भाऊनी शिंदे साहेबांकडे काय मागितलं नाही.
भाऊंचं जे जीवन आहे हे लोकांना समर्पित असं जीवन आहे. आयुष्यामध्ये किती संघर्ष करावा याचं उत्कृष्ट उदाहरण हे आदरणीय बाबरसाहेब आहेत. आणि म्हणून आज चौऱ्याहत्तराव्या वर्षी सुद्धा एक लढवय्या खऱ्या अर्थाने आपल्या जनतेसाठी लढतोय आणि त्याचं कौतुक केवळ या तालुक्यामध्ये होता कामा नये किंवा खानापूर तालुक्यामध्ये होता कामा नये, तर संपूर्ण महाराष्ट्राने त्याचं कौतुक केलं पाहिजे. आणि म्हणून आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा आम्हाला सांगितलेलं होतं, तीन मंत्री एकाच वेळेला एखाद्या महनीय व्यक्तीच्या वाढदिवसाला येतात, त्यावेळेला त्यांचं किती महत्त्व हे महाराष्ट्राच्या पाठीवर आहे हे तुम्ही सर्वांनी ओळखलं पाहिजे. या ठिकाणी.
परंतु आवर्जून सांगितलं पाहिजे की एखादं विकास काम जर झालं नाही तर बाबर साहेब कशा पद्धतीनं पाठपुरावा करतात हे माझ्या आणि देसाई साहेबांएवढं कोणालाच माहिती नसेल आणि ते हक्कानं करतात. आणि म्हणून बाबर साहेब मगाशी सुहासनं जे भाषणामध्ये सांगितलं ते माझ्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे की कुणीही किती जरी आडवे आले तरी हजारो जमलेली जनता तुम्हाला कधी विसरणार नाही आणि पुढच्या वर्षी फार मोठ्या मताधिक्यानं तुमचाच विजय होणार आहे ही देखील काळ्या दगडावरची रेघ आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे. मन किती मोठं असावं लागतं हे देखील आज मला पाहता आलं. मला काही नाही मिळालं तरी चालेल, परंतु खासदारकीच्या निवडणुकीनंतर आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबच झाले पाहिजेत ही भावना सांगणारे अनिल बाबर साहेब आहेत. मला खाडे साहेब असं वाटतं की आपल्या महायुतीच्या प्रत्येक आमदारांना हा आदर्श घेतला पाहिजे. माझं काय होईल त्याच्यापेक्षा देशाचा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब झाले पाहिजे असं सांगणारं आमचं हे नेतृत्व आहे. आणि म्हणून आम्ही दोघंही या कार्यक्रमाला उपस्थित आहोत. दीपकभाई देखील होते.
की मी जसं मगाशी सांगितलं की तुमच्या ताकदीवर आणि तुमच्या आशीर्वादावर मी पुन्हा आमदार होणार हे सांगितलं, तसं एवढंच सांगतो, माझ्या शरीरात रक्त आहे तोपर्यंत मी तुम्हाला आयुष्यात अंतर देणार नाही.
पुन्हा एकदा चारी मंत्र्यांचं वैयक्तिक आभार मानतो. सगळे उपस्थित हजर राहिले त्याबद्दल सगळ्या शेतकऱ्यांचा आभार मानतो. आणि खऱ्या अर्थानं देशाला बियाणाचं कौशल्य ज्या मातेनं दाखवलं, आपण सगळ्यांनी शेतकऱ्यांनी शेतीतलं बियाणं सुद्धा त्यांच्या कौशल्यानं वापरू. पण मी एवढीच विनंती करेन की त्यांचं जसं कौशल्य आहे तसं राजकारणात सुद्धा शुद्ध बियाणाचं काम इथनं पुढं व्हावं अशी अपेक्षा व्यक्त करून मी माझं छोटंसं भाग संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, S B N Marathi, Atpadi.